महाराष्ट्रात जरी सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू असली तरी अवघ्या राज्याचं लक्ष बिहार विधानसभेच्या निकालावर होतं. बिहारमध्ये एनडीए आघाडीने भरघोस मतं मिळवत विजयी पताका फडकवली. आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत कसा भाजपा आणि जनता दल युनिटच्या एकजुटीने महागठबंधनचा टांगा पलटी केला आणि या महाविजयातील पडद्यामागचे शिलेदार कोण होते. नमस्कार मित्रांनो, मी बालाजी, स्वागत आहे आपल्या VICHAR VARTUL चॅनलवर. तर मित्रांनो, बिहार विधानसभेच्या 243 जागांपैकी राष्ट्रीय लोकशाही आघाडीने 200हून अधिक जागा जिंकल्या आहेत. भाजपाने या निवडणुकीत सर्वाधिक म्हणजेच 89 जागा जिंकल्या. हा विजय फक्त संख्या नव्हे तर रणनीतीचा, संघटनात्मक तयारीचा आणि नेतृत्वाचा विजय आहे. एनडीएच्या विजयात प्रमुख भूमिका निभावणारे नेते कोणते, त्यांच्याबद्दल या व्हिडिओत जाणून घेऊया. प्रथम अमित शाह. अमित शाह हे भाजपाचे राष्ट्रीय मुख्य नेतृत्व असून रणनीती तयार करण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली हे अभियान आखले गेले. उदाहरणार्थ मतदार यादीतील बदल, संघटनात्मक दिशा, प्रदेशातील स्थितीचे आकलन हे सर्व त्यांच्या निगराणीखाली झाले. धर्मेंद्र प्रधान भाजपाचे राष्ट्रीय महासचिव म्हणून त्यांनी बिहारमधील प्रचार, संघटनात्मक काम आणि भूमिगत संघटनेची तयारी यावर लक्ष केंद्रित केले. स्थानिक पातळीवरील संघटन काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची जाळी मजबूत करणं हे त्यांनी प्रमुख पाहिलं. तिसरे नेतृत्व विनोद तावडे भाजपाचे राष्ट्रीय सचिव असून बिहारमध्ये सामाजिक संघटन आणि मतदारांची विविधता समजून रणनीती आखण्यात त्यांनी भूमिका बजावली. बिहारमधील जातीय, सामाजिक, भौगोलिक घटक यांना लक्षात घेऊन अभियानाची भाषा ठरवण्यात त्यांनी महत्त्वाची मदत केली. आता जाणून घेऊ एनडीएच्या कोणत्या रणनीतीमुळे बिहारची जनता प्रभावित झाली. तर संघटनात्मक मजबूती, मैदानात टिकाव धरलेली टीम, प्रचाराची मोहीम ठरवलेल्या वेळी सुरू, यामुळे लक्ष पूर्ण झाला. महत्त्वाचे ठिकाण ठरवणे, भाजपाने अनेक ठळक मतदारसंघ जिंकण्यासाठी काम केलं. विकसित भविष्यातील प्रतिमा, जनतेला विकास, आरोग्य, शिक्षण यासारख्या मुद्द्यांवर बोलणं महत्त्वाचं ठरलं. विविध सामाजिक घटकांना जोडणे, जात, धर्म, भौगोलिक स्थिती इत्यादींचा विचार रणनीतीत करण्यात आला. सुस्पष्ट मेसेजिंग, विकासाचा झेंडा, शासनाची प्राथमिकता या झेंड्याखाली सभा रॅलीमध्ये भाषण दिलं गेलं. हा विजय भाजपाच्या रणनीतिक कौशल्याचा आणि प्रशासकीय तयारीचा प्रतीक आहे.
बिहारमध्ये मिळालेले मोठे बहुमत आणि विजयाने आगामी राज्य निवडणुकांमध्ये, उदाहरणार्थ पश्चिम बंगाल, तमिळनाडूमध्ये भाजपाला अधिक आत्मविश्वास मिळण्याची शक्यता आहे. परंतु या विजयाने जनतेचीही अपेक्षा वाढली आहे. विकास, बदल, जबाबदारी या बाबींवर आता लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. मित्रांनो, आज आपण पाहिलं की एका निवडणुकीतील विजय हा केवळ मतांच्या आकडेवारीचा नसून रणनीतीचा, टीमवर्कचा, सामाजिक सामंजस्याचा आणि मोकळ्या संवादाचा विषय आहे. अमित शहा, धर्मेंद्र प्रधान, विनोद तावडे यांनी मिळून जी टीम तयार केली, त्यांनी त्यांच्या वेळेवर त्यांच्या भूमिकेनुसार काम करत गेले आणि त्याचे फळ या बिहार निकालातून त्यांना मिळाले आहे. मित्रांनो, या व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आहे? मित्रांनो, या व्हिडिओत दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी VICHAR VARTUL चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.